राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा 427वा आणि स्वामी विवेकानंद यांचा 163वा जयंती उत्सव कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने साजरी करण्यात आली. आंबेगाव बुद्रुक चंद्रभागा चौक येथे पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये स्थानिक नागरिक तसेच कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गिरिराजी सावंत यांच्या पुढाकाराने व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत 427 दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करत राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गिरिराजी सावंत यांनी सांगितले की या महान विभूतींच्या विचारांचे प्रेरणास्रोत व प्रेरणा ज्योत पेटवूया असे आवाहन केले. याप्रसंगी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संगीता देवकाते, नेहा देशमुख यांच्यासह मान्यवर मंडळींनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रसंगी अनेक मान्यवर मंडळी, नागरिक तसेच शिवप्रेमी उपस्थित होते.
जिजाऊ माँसाहेब आणि सर्व युवकांचं प्रेरणास्रोत आदरणीय स्वामी विवेकानंदांची 427वी जयंती आज आपण दिवे लावून साजरा करत असताना 427 वर्षानंतर देखील त्या माऊलीसाठी दिवा लावतोय, हीच फार मोठी प्रेरणेची आणि हीच फार मोठी ऊर्जेची गोष्ट आहे. आणि तुम्ही सर्व तसं बघायला गेलं तर हा उपस्थितांचा कौतुक करण्याचा कार्यक्रम आहे, उपस्थितांचा कौतुक करण्याचा कार्यक्रम आहे. कारण जे जसं फ्लेक्सवर लिहिलं आहे, एक दिवा जिजाऊंच्या स्वराज्यासाठी, या राष्ट्राच्या हितासाठी, ज्याला ज्याला राष्ट्रप्रेम समजतं, जो जाणतो, ते सर्व उपस्थित असणार आहे. मग सर्व ज्या जे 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 युवक तरुण आहेत, सहकारी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तरुण भगिनी आहेत, महिला भगिनी आहेत, हे सगळेजण तुम्ही राष्ट्रहित जाणता आणि त्या राष्ट्रहिताला समर्पित भावनेने तुम्ही या ठिकाणी दिवा लावायला आले. म्हणून आयोजकांकडनं उपस्थितांचं कौतुक करणं म्हणजे ह्या लोकांना ह्या स्मृतीस त्या ठिकाणी अभिवादन केल्यासारखं आहे. म्हणून खाली सुद्धा मागाशी लिहिलं आहे की राजमाता असतील आणि स्वामीजी असतील, ह्या कुठल्याही बंधनात किंवा कुठल्याही संस्थेपुरतं किंवा कुठल्याही प्रतिष्ठानपुरतं मर्यादित राहता कामा नयेत. म्हणून त्याचा उल्लेख खाली जो आपण केला आहे की समस्त दक्षिण पुणेकरांच्या वतीने, हे कुठं राजमाता इतक्या मोठ्या हस्ती कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या ताब्यातही राहू शकत नाहीत आणि कुठल्या प्रस्थापित लोकांच्या ताब्यात राहू, म्हणून आज 450 वर्षानंतर सुद्धा आपण त्यांच्यासाठी दिवे लावतोय. म्हणून समस्त दक्षिण पुणेकरांच्या वतीने, मग दक्षिण पुण्यात तुम्ही आम्ही सगळे झालो, या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण आदरांजली द्यायला, समर्पण दाखवायला, राष्ट्रहित तुम्हालाही समजतं, तुम्हीही जाणता, आणि त्या देहधोरणाच्याच माध्यमातून गेल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये या दक्षिणच्या नगरीमध्ये कार्यसिद्धी सुद्धा आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाच्या माध्यमातून काम करू पाहत आहे. आणि तेच राष्ट्रहिताचं धोरण, प्रत्येक कृती, प्रत्येक पाऊल, प्रत्येक विचार हा राष्ट्रहिताला समर्पित असला पाहिजे. दिव्याचा कार्यक्रम हा एक दिवस झाला, आपण दिवे लावले, दूध पिला आणि गेलो, हा मर्यादित राहता कामा नये. इथून पुढच्या काळामध्ये ही प्रेरणा, ही ऊर्जा ह्या दिव्याच्या नंतरही पुढे प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना तुम्ही जगली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं आज सगळ्यात प्रथम मला कुणालाही पत्रकार मित्र या ठिकाणी कुणालाही त्या ठिकाणी क्रिटिसाइज करायचं नाही, पण आज तुम्ही त्या ठिकाणी सगळे पेपर, मी जेवढे पेपर आज सकाळपासून वाचले, सगळीकडे स्वामी विवेकानंदांचा उल्लेख त्या ठिकाणी आहे, पण कुठेही राजमातांची आज 427वी जयंती आहे ते कुठल्याही दैनिकाने कदाचित राहून गेला असेल, पण कुठल्याही दैनिकात कुठल्याही कोपऱ्यात साधा फोटोसुद्धा नाही की 427वी जयंती मासाहेबांची आपण साजरा करतोय. ही फार खेदाची बाब आहे. पण आज आमच्यासारखे तुमच्यासारखे तरुण जोपर्यंत या राष्ट्रहिताच्या प्रगतीसाठी, राष्ट्रहिताच्या धोरणासाठी जीवाचं रान करून ज्याला राष्ट्रहित समर्थ जिवंत आहेत तोपर्यंत त्या पेपरवर छोटा फोटो टाकणे, पण जसं मी म्हणले की कोणाचीही छोट्या दिवा लावण्याप्रती किंवा कोणाचीही एवढ्या महापुरुषांची तुलना त्या ठिकाणी होऊ शकत नाही. म्हणून कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यम जरी कार्यसिद्धी असलं तर समस्त दक्षिण पुणेकरांच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण या राष्ट्रहिताच्या समर्पण भावनेच्या दृष्टिकोनातून, दृष्टिक्षेपातून या ठिकाणी सर्वजण आलात. त्यामध्ये सगळे आमचे धनराज ओळे, अमर पवार आहेत, कुलदीप तात्या आहेत, सर्व तरुण सहकारी माझा सनीप दादा, सगळेच या दक्षिण पुण्यामध्ये जे जे कार्यसिद्धीमध्ये काम करत असताना खांद्याला खांदा लावून काम करण्याचा आमच्याकडे प्रयत्न करतात ते आलेले सर्व आमचे तरुण सहकारी मित्रपरिवार, या सर्वांचाही दक्षिण पुणे व्यासपीठाच्या माध्यमातून मी कौतुक करतो, स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. आज.